नमस्कार, मी रुक्मिणी, तुम्ही पाहतात V M News Marathi Satara. आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा वाढदिवस जावली तालुक्यात मेढा या ठिकाणी मोठ्या उत्साहात सुरू होता. मात्र त्या ठिकाणी अचानक त्यांचे मित्र आणि लोकसभेचे उमेदवार narendra ptil यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर थेट मेढ्याच्या दिशेने जाऊन आमदार shivendraraje Bhosale यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी मीडियाशी बोलताना ते म्हणाले की shivendraraje हे माझे खूप जवळचे असे मित्र आहेत. मी त्यांच्या प्रत्येक कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवत असतो, त्यामुळे आमच्यामध्ये घट्ट अशी मैत्री आहे. राजकारण वेगळे आणि मैत्री वेगळी असे म्हणत एकच राजे shivendraraje अशा घोषणा त्यांनी भर सभेमध्ये दिल्या. त्यामुळे जावलीमध्ये एकच चर्चा सुरू आहे. पाहुयात सविस्तर वृत्त.
मला त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मेढा भागामध्ये एक संधी या ठिकाणी मिळाली. बाबाराजे माझे फार जुने मित्र आहेत. आम्ही माथाडी चळवळीमध्ये एकत्रपणे काम करतो. मेढा जावली भागातील असणाऱ्या त्यांच्या मतदारांना कुठल्याही प्रकारे जरी अडचण आली, कोपरखैरणामध्ये, वाशीमध्ये, नवी मुंबईमध्ये, मुंबईमध्ये आवर्जून ते मला या ठिकाणी सांगत असतात. आणि जावली भागामध्ये जरी काही विषय आमच्या माथाडी कामगारांचे उद्भवले तरी ते मदत करत असतात. म्हणून माझ्या मित्रांना मी या ठिकाणी शुभेच्छा देत असताना आत्ताच मी निवडणुकीचा अर्ज भरला आणि ताबडतोब त्यांना शुभेच्छा द्यायला आलेलो आहोत. माझ्या मित्रांची अशीच प्रकृती, आरोग्य, त्यांची कारकीर्द अशी अशीच वाढत राहो. एकच रायझिंग स्टार आहे सातारामध्ये, ते म्हणजे बाबाराजे. धन्यवाद.